हाय, नमस्कार सगळ्यांना. काय चाललंय तुम्हाला दाखवते. रात्री काय घरी गेलो नव्हतो, इथंच होतो. सकाळ सकाळ उठून सगळी कामं आवरली, झाडून बिडून काढलं, कांदा हे सोलून ठेवला होता आणि नुसता कट केला. तिकडं ताईंचं काय चाललंय कुणाचं आता
काय चाललंय बायांचं? काय उचकती रेशमा?
राईस राईस
ऊस का पस्ती करते.
राईस झाला का म्हणा तर उचका बसकी कशाला करू उचका बसकी बघ आता.
हा, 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 काय म्हणते ऋतुजा?
काय म्हणताय?
अगं तिकडं बघ.
ऋतुजा निस्ती हसती.
बघा की
माझा फोटो लाव, ह्यो लाव फोटो, ह्यो ह्यो ह्यो
तुमचा.
ती जितका अशा वाईट करा.
लाव, ह्यो तेच मी करू.
बर बर करा होत आहे तेवढे.
काय सटना आज किती?
आज आज चार.
आज आहे चार. रेशमा तिकडे बघ. रेशमा आज किती? चार चार.
मसाला दाव तुला मसाला दाव.
दाखव पाठीमागं काय.
तिखटाचा रस्सा करायची प्रोसेस चालू आहे. सूप वगैरे झालंय इकडं बघा, इथं सूप झालंय रेडी आहे.
आज आठ बोकडाचा देतो.
सकाळी चार, संध्याकाळी चार,
आठ. सकाळी चार आणि संध्याकाळी चार, आठ.
चार. हा, आज मंगळवार आहे.
हा हा. बघ ना, आज मंगळवार, आज किती?
आज चार.
सकाळी चार. भाजी बघा कशी भाजी केली बावड्या. इकडे तुझ्या हिडीव काढती बघा. रेशमा तिकडे पीठ दळती या.
काय म्हणता नाना, झाली का भाजी? किती वेळ लागला अजून?
काय चाललंय तयार झालं वीस मिनिटं.
पाच दहा मिनिट, पंधरा वीस मिनिटं का?
वीस मिनिटं झालं.
झाली रेडी भाजी झाली आहे.
ओके.
सूप वगैरे सगळं झालंय, राईस बी झालाय. तिकडं भाऊ मदत करू लागतात नानांना. होय भाऊ? <laughs> असू दे, चला. तिकडं ताट पण रेडी करून ठेवल्यात, हातरून ठेवल्यात. म्हणजे त्याच्यात कस्टमर आलं की डायरेक्ट सूप वगैरे टाकायचं, ताट बनवायचे. तिकडं राईस पण रेडी आहे. काल जरा राईसला उशीर झाला होता, आज सगळं रेडी. भाकरी चालल्या.
त्यात होत पाणी. त्यात पाणी
अजून पाणी ओतायचंय का?
हा.
कस काय रस्सा दिसतोय बघा. असू दे, चला. भाकरी चाललंय. काय म्हणता मग आणि रील काढताय का?
काय नाही आता बस. नाही. भाकरी काढायची की नाही काढली आज, काढायची भाकरी तर ज्वारीचं दळण दळतो ना.
इंस्टाला रील नाही काढली अजून? काढली. हा, ज्वारी
ज्वारीचं पीठ लागतंय ना, मग मला आधी ते दळा आणि मग भाकरीला बसावं. पटापटा करून ठेवायचा.
असू द्या. काय आता कस्टमर चालू होते ना, त्याच्यामुळे मग काय होतं, एकदम कस्टमर आल्या पण लय लोड येतो त्याच्यामुळं. तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.